ईश्वर वठार येथे स्वतंत्र दिनानिमित्ताने लोकनेते गोपीचंद फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने ट्रॅक सूटचे वाटप. ईश्वर वठार येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत स्वतंत्र दिनानिमित्ताने लोकनेते गोपीचंद फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या सेवाभावी संस्थेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष माऊलीभाऊ हळणवर यांनी शाळेतील मुलामुलींना ट्रॅकसूटचे वाटप ध्वजारोहण काश्मीर येथे भारतीय लष्कराच्या सेवेमध्ये कार्यरत असलेले मेजर गणेश मेटकरी व माजी सैनिक दादासाहेब शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. राज्य सरकारने संपूर्ण राज्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मोफत गणवेश वाटप करण्याचे धोरण जाहीर केले होते. यापूर्वी शालेय गणवेश त्या त्या जिल्ह्यातील खरेदी करण्याचे अधिकार त्या त्या शिक्षण कमिटीकडे दिले होते. मात्र यावर्षी शासनाने संपूर्णपणे एकत्रित गणवेश खरेदी करण्याचे धोरण निश्चित केलं. याबाबत विधानसभेमध्ये सुद्धा यावर चर्चा झाली. हे गणवेश विद्यार्थ्यांना लवकर मिळावे, त्याची क्वालिटी चांगली असणे गरजेचे आहे. परंतु मुख्यमंत्री आणि शालेय शिक्षण मंत्री यांनी हे गणवेश पंधरा ऑगस्ट पूर्वी सर्व शाळांना पोहोचतील असं सांगितलं होतं. मात्र पंधरा ऑगस्ट साजरा झाला तरी गणवेश वाटप झाले नाही. पण तेरा ऑगस्ट रोजी पण गणवेश आला नाही असे गावातील कार्यकर्तेकडून समजलं. नंतर माऊली भाऊने लगेच ट्रॅकसूट मापदंड घेऊन दोन दिवसात तयार करून आज पंधरा ऑगस्ट रोजी वाटप यावेळी सरपंच नारायण देशमुख, उपसरपंच विजय मेटकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी गोरख देवकते, पंढरी सरवदे, हनुमंत खांडेकर, भारत पांढरे, अर्जुन आबा घोडके, भालचंद्र खांडेकर, ज्ञानेश्वर गुडंगे, संजय देशमुख, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अण्णासाहेब देशमुख, उपाध्यक्ष अशोक तरंगे यांचे सह सर्व मान्यवर उपस्थित होते.